याचबरोबर भारतीय सशस्त्र दलाचा आम्हाला खूप अभिमान आहे असं खरगे यांनी म्हटलंय. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटलंय, भारतीय सशस्त्र दलाचा आम्हाला खूप अभिमान आहे, सशस्त्र दलाच्या धाडसाचं आम्ही कौतुक करतो असं खरगे यांनी म्हटलंय.
तर मल्लिकार्जुन खरगे यांनी या हल्ल्यानंतर आता प्रतिक्रिया दिलेली आहे. भारतीय काँग्रेस सशस्त्र दलांच्या पाठीशी असल्याचं मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटलेलं आहे. भारतीय सशस्त्र दलांचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि सशस्त्र दलाच्या धाडसाचं कौतुक केलं पाहिजे. भारतीय काँग्रेस सशस्त्र दलांच्या पाठीशी असल्याचं मल्लिकार्जुन खरगे यांनी नुकतीच प्रतिक्रिया दिलेली आहे.
नक्कीच, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विरोधी पक्षानं हा हल्ला झाल्यावर भारताला, केंद्र सरकारला आमचा पूर्ण पाठिंबा असेल असं देखील म्हटलं होतं.
दरम्यान आणखीन एक मोठी अपडेट समोर येते. भारतानं पाकच्या दहशतवादी तळांवर हल्ला केलेला आहे आणि यामुळे पाकिस्तान हादरून गेलेला आहे. पाकिस्तान लष्करी कमांडरनं रुग्णालयात जाऊन भेट घेतली असल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचते.
पाक कमांडरनंही रुग्णालयात जाऊन दहशतवाद्यांची विचारपूस केली आहे. पाकिस्तान किती दुटप्पीपणा करतोय बघा, म्हणतायत की दहशतवादी आमच्या स्टेटमध्ये नाही, आम्ही त्यांना पाठिंबा देत नाही, आणि स्वतः पाकिस्तानचे कमांडर रुग्णालयात जाऊन दहशतवाद्यांची विचारपूस करतायत.
निश्चितच सध्या आता पाकिस्तानी नागरिकांमध्ये देखील भीतीचं वातावरण आहे, कारण ज्या प्रकारे भारतानं त्यांच्याच घरात घुसून या अतिरेक्यांना, या दहशतवाद्यांना मारलेला आहे आणि आता त्याच पार्श्वभूमीवर दहशतवादी तळांवर ज्या पद्धतीनं भारताकडून हल्ला करण्यात आलेला आहे त्यामुळे पाकिस्तान संपूर्णपणे हादरून गेलाय. पाकिस्तान लष्करी कमांडरनं रुग्णालयात जाऊन भेट घेतली आणि पाक कमांडरनं रुग्णालयात जाऊन दहशतवाद्यांची विचारपूस केली असल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचते.
आणखी एक माहिती समोर येते प्राजक्ता, भारताने हल्ला केला तेव्हा आमच्या यंत्रणा कुठे होत्या असा सवाल पाकिस्तानी नागरिक आता त्यांच्या सरकारला विचारतायत.
निश्चितच जसं मी म्हटलं, आता पाकिस्तानी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि त्यामुळे ज्या प्रकारे भारतानं हा एअर स्ट्राईक केलेला आहे, सशस्त्र हल्ला केलेला आहे, त्या पार्श्वभूमीवर आता नागरिक खरं तर पाकिस्तान सरकारला त्यांचे प्रश्न विचारू लागलेले आहेत.
पाकिस्तानी और इंडिया ने जंग शुरू कर दी है। अभी मेरे बहावलपुर सिटी के अंदर मौलाना मसूद अज़हर साहब के जो है मदरसा है उसके ऊपर 4 मिसाइल दागे गए हैं। 4 मिसाइलों के साथ हमला किया गया है मौलाना मसूद अज़हर साहब के मदरसे के ऊपर। हम अपनी अफवाज पाकिस्तान के साथ खड़े हैं, लेकिन मेरा सवाल है कि हमारी एजेंसीज कहाँ सोई हुई थी, हमारी अफवाज पाकिस्तान कहाँ सोई हुई थी जब ये हमला हुआ? मुजफ्फराबाद की भी खबर आ रही है कि मुजफ्फराबाद वाली साइड पे भी ये अटैक हुआ है, लेकिन सबसे पहले मेरे बहावलपुर सिटी के अंदर अटैक हुआ है। ब्लास्टिक मिसाइल के साथ उन्होंने हमला किया है मौलाना मसूद अज़हर साहब के मदरसे के ऊपर। 4 मिसाइल मारे गए हैं।
नागरिकांच्या या प्रतिक्रिया आता समोर येऊ लागलेल्या आहेत. भारतानं हल्ला केला तेव्हा आमच्या यंत्रणा कुठे होत्या असा सवाल पाकिस्तानी नागरिकांनी केलेला आहे. पाकिस्तानी नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर जेव्हा भारतानं हल्ला केला तेव्हा आमच्या यंत्रणा कुठे होत्या असे सवाल आता पाकिस्तानी नागरिक सरकारला विचारताना पाहायला मिळत आहेत.
नक्कीच पाकिस्तानी नागरिकांमध्ये आता भीतीचं वातावरण आहे, कारण एकाएक भारताने 9 दहशतवादी अड्डे उडवून लावले आहेत एअर स्ट्राईकच्या माध्यमातून. त्यांनी विचारही केला नसेल भारत एवढी मोठी कारवाई त्यांच्यावर करेल. दरवेळी भारत उत्तर देताना मागे पुढे आता पाहणार नाही. हा नवीन भारत आहे, हा भारत गोष्टी विसरणार नाही आणि हा भारत माफही करणार नाही. त्यामुळे भारताने हल्ला केलाय आणि त्यामुळे आता पाकिस्तानी नागरिक पुरते घाबरलेत आणि त्यांचा प्राजक्ता मला वाटतंय त्यांच्या स्वतःच्या सरकारवरून विश्वास उडालेला आहे एवढं नक्की.
निश्चितच खरं तर भारतानं पाकला एक प्रकारे धडा शिकवलेला आहे, दहशतवाद्यांना धडा शिकवलेला आहे. operation sindoorचं लाईव्ह मॉनिटरिंग पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यालयातून केलं जात होतं. operation sindoorचं लाईव्ह मॉनिटरिंग पंतप्रधान नरेंद्र मोदी पाहत होते. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यावेळी उपस्थित होते आणि CDS lieutenant general Anil Chauhan आणि वायुदल प्रमुख अमरप्रीत सिंग हे देखील उपस्थित होते.
दरम्यान operation sindoor यशस्वी झाल्यानंतर पंतप्रधान कार्यालयात बैठक देखील झाली आहे. पुढील रणनीती ठरवण्यासाठी पंतप्रधान कार्यालयात ही बैठक झाली आणि पंतप्रधान स्वतः operation sindoor live त्याचं मॉनिटरिंग करत होते. वॉर रूम मध्ये पंतप्रधान स्वतः बसून सगळ्या गोष्टी बघत होते.
तर ही दृश्य सध्या समोर आलेली आहेत. कशा प्रकारे operation sindoorचं लाईव्ह मॉनिटरिंग पंतप्रधान नरेंद्र मोदी करत होते आणि यावेळी लष्कराचे विविध अधिकारी देखील उपस्थित होते. भारतानं पाक विरोधात operation sindoor राबवलं त्यावेळची ही दृश्य. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वॉर रूम मध्ये बसून मॉनिटरिंग करत होते. प्रत्येक क्षण ते लाईव्ह पाहत होते. प्रत्येक क्षणाची, प्रत्येक हल्ल्याची लाईव्ह अपडेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिली जात होती.
नक्कीच पहलगाममध्ये झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात पर्यटक आपले निष्पाप मारले गेलेत. त्यांना त्यांचा बदला घेण्यासाठी आज operation sindoor राबवण्यात आलंय आणि पंतप्रधान स्वतः वॉर रूम मध्ये बसून त्याचा सगळं लाईव्ह मॉनिटरिंग करत होते.
आणि यावरच अधिक बोलण्यासाठी आता आपल्यासोबत निवृत्त लष्करी अधिकारी सूर्यकांत चाफेकर जोडले गेलेले आहेत. चाफेकर सर, News18 लोकमतमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. भारत माता की जय असं म्हणण्याचा दिवस, भारतानं चोख प्रत्युत्तर दिलंय, आपली प्रतिक्रिया?
नक्कीच. हे केव्हा होणार, कसं होणार आणि काय काय आपण करणार आणि कुठे करणार हा प्रश्न सतत सर्व जनतेला भेडसावत होता आणि त्याचं उत्तर आज आपण मध्यरात्री दिलेलं आहे. माझं असं तेव्हा सुद्धा म्हणणं होतं आणि आता सुद्धा आहे की सर्वप्रथम हवाई दलच हमला बोलेल, कारण हवाई दलामध्ये एक त्यांचे विशेष गुणधर्म आहेत. त्याच्यात एक म्हणजे ते दूरच्या पल्ल्यावर मारा करू शकतात, दुसरं म्हणजे ते अगदी प्रिसाईज म्हणजे अॅक्युरेट टार्गेटवर मारा करू शकतात आणि तिसरं म्हणजे त्यांच्या माऱ्यामध्ये एक सरप्राईज एलिमेंट असतो जो शत्रूच्या मनोवैज्ञानिक दबाव वाढवतो.
निश्चितच.
त्यामुळे जे वाटलं होतं तसंच झालं आणि ही मध्यरात्रीची वेळ निवडण्यात आली ती यासाठी की मध्यरात्री आता रात्री हवाई हल्ला करणं हे नवीन टेक्नॉलॉजीमुळे सोपं झालंय आणि त्या नवीन टेक्नॉलॉजीमुळे हवाई हल्ला करणं सोपं झाल्यामुळे आपण जे 9 टार्गेट सिलेक्ट केले होते ते 9 टार्गेट जे सिलेक्ट केले होते ते जर आपल्याला माहिती असले तर त्याला प्रिसाइजली ॲक्युरेट त्याच्यावर अटॅक करणं आपल्याला सोपं गेलं आणि अंधाराचा फायदा घेऊन जमिनीवर जी भगदड मचली किंवा जो गोंधळ झाला त्याचा सुद्धा फायदा आपल्याला बराच होईल आणि होत होता असं मला म्हणावं लागेल.
बरं चाफेकर सर, आपण संवाद साधूच या. मात्र राष्ट्रवादीचे शरद पवार यांनी देखील आता प्रतिक्रिया दिलेली आहे ट्विटच्या माध्यमातून, आपण ते देखील पाहूयात. शरद पवार नेमकं काय म्हणतायत? शरद पवार यांनी एक ट्विट केलेला आहे. आपल्या छातीवर गोळ्या झेलून भारताच्या सार्वभौमत्वाचं रक्षण करणाऱ्या भारतीय सैन्य दलावर प्रत्येक भारतीयाचा पूर्ण विश्वास आहे आणि आज तोच विश्वास सार्थ ठरवत खरं तर ही कारवाई केली गेलेली आहे असं ट्विट शरद पवार यांनी केलेलं आहे.
तर शरद पवार यांनी आपली पहिली प्रतिक्रिया ट्विटच्या माध्यमातून दिली आहे. ट्विटच्या माध्यमातून त्यांनी सैन्याचं देखील कौतुकच केलंय. मृत पावलेल्या पर्यटकांचा बदला भारतानं घेतलाय आणि त्या संदर्भात हे operation sindoor राबवण्यात आलंय. सर्वच क्षेत्रातून सर्वच नेत्यांकडून प्रतिक्रिया येतात प्राजक्ता, पण सगळ्यात आधी आता आपण पाहतोय शरद पवार, राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्याकडून प्रतिक्रिया आलेली आहे. त्यांनी ट्विट करत आपली प्रतिक्रिया दिली आहे.
निश्चितच तर ऑपरेशन सिंदूरचे लाईव्ह अपडेट्स आपण News18 लोकमतवर सतत मध्यरात्रीपासूनच देतोय. तर लाईव्ह कव्हरेज आपण करतोय. भारताचं पाक विरोधात operation sindoor कशा प्रकारे राबवण्यात आलेला आहे त्याची प्रत्येक बातमी आपण News18 लोकमतच्या प्रेक्षकांना देतोय आणि अशाच या बातम्या पुढे देखील देत राहणार आहोत, कारण News18 Lokmat प्रत्येक बातमीचं लाईव्ह कव्हरेज करतंय, लाईव्ह अपडेट्स तुम्हाला देतंय.
नक्कीच प्रत्येक बातमीचं लाईव्ह अपडेट्स आपण देतोय. पहलगाममध्ये जो हल्ला झाला होता तेव्हा सुद्धा पहिलं मराठी चॅनल होतं जे ग्राउंड झिरो वरून सगळे अपडेट्स तुम्हाला देत होतं.
तर ही दृश्य आपण पाहतोय कशा प्रकारे भारतानं एअर स्ट्राईक केलेला आहे. पहलगाम दहशतवादाचा बदला भारताकडून घेण्यात आलेला आहे. पाकला दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर भारतानं दिलेला आहे. भारतानं पहलगाम हल्ल्याचा हा पहिला बदला घेतला असल्याचं पाहायला मिळतंय. दहशतवादी तळांवर हल्ला करण्यात आलेला आहे. 9 तळं उद्ध्वस्त करण्यात आली आहेत.
प्राजक्ता, एक गोष्ट आपण लक्षात घेतली असेल, काल तस्तूभर कल्पना देखील नव्हती. ब्रेकिंग दृष्ट्या आपण स्क्रीनवर पाहतोय, 11 दिवसानंतर ही सर्जिकल स्ट्राईक तिथे करण्यात आली, दहशतवादी याचे तळ उद्ध्वस्त करण्यात आले.
आपण ही दृश्य पाहतोय कशा प्रकारे उरी हल्ला झाला होता, पुलवामा हल्ला झाला होता आणि पहलगाम हल्ला झाला होता. 11 दिवसानंतर त्यानंतर भारतानं सर्जिकल स्ट्राईक करत पाकला उत्तर दिलं होतं. पुलवामा हल्ला झाला होता, त्यानंतर 12 दिवसानंतर सर्जिकल स्ट्राईक भारतानं केलं होतं आणि आता पहलगाम हल्ल्यानंतर 15 दिवसानंतर एअर स्ट्राईक करत भारतानं पुन्हा एकदा दहशतवादाला प्रत्युत्तर दिलेलं आहे. दहशतवादाचे 9 तळ उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत.
भारतानं दहशतवाद्याला चोख प्रत्युत्तर दिलंय आणि दरवेळेसच भारताने दहशतवाद्याला उत्तर दिलेलं आहे, पाकिस्तानला उत्तर दिलेलं आहे. उरीमध्ये हल्ला झाला होता तेव्हा सुद्धा 11 दिवसानंतर मोदी सरकारकडून ही सर्जिकल स्ट्राईक करण्यात आली होती. त्यानंतर पुलवामा हल्ल्यानंतर सुद्धा अगदी 12 दिवसात पुलवामा हल्ल्यानंतर सर्जिकल स्ट्राईक करण्यात आली.
आपण ही प्रत्येक अपडेट आपल्या प्रेक्षकांना पोहोचवणारच आहोत. आपण पुन्हा एकदा चाफेकर सरांकडे जाऊयात. चाफेकर सर, आपण पाहिलं उरी हल्ला झाला, पुलवामा हल्ला झाला आणि त्यानंतर पहलगाम हल्ला झाला. खरं तर हा नवीन भारत आहे, हा घरात घुसून मारणारा भारत आहे असं पुन्हा एकदा प्रत्युत्तर भारतानं दिलेलं आहे असंच म्हणूया, कारण आतापर्यंत केलेला सगळ्यात मोठा हल्ला हा भारताचा आहे.
जेव्हा आपण लास्ट बालाकोटचा हल्ला केला तेव्हा ही गोष्ट लक्षात आली होती की साधारण जगात कोणत्याही वायुदलाला अशा छोट्या कॉन्फ्लिक्टमध्ये आणत नाही, कारण त्यांना भीती काय असते सगळ्या देशांना की त्यामुळे युद्धस्थिती गंभीर होण्याची शक्यता असते. कारण जसं मी तुम्हाला पहिलेही सांगितलं, भारत कुठल्याही हवाई दलाचं मुख्य जे गुण असतात किंवा त्यांचे ज्या क्वालिटीज असतात त्या हे असतं की ते लांब लांब पल्ल्यावर मारा करू शकतात, अचूक मारा करू शकतात आणि त्यात एक सरप्राईज एलिमेंट असतो. त्यामुळे हा हल्ला हवाई हल्ला होईल हे माहिती होतं आणि बालाकोट नंतर तर हे जवळजवळ तय होतं की यावेळी बालाकोट सारखं सिम्बॉलिक न ठेवता आपण हा हल्ला मल्टी डायरेक्शनल, मल्टी टार्गेट वाला करणार आहोत. कारण यावेळी त्यांना धडा शिकवणं हे आपण निश्चितच केलं आहे आणि एकदाच ही गोष्ट त्यांना लक्षात आली पाहिजे की यानंतर जर त्यांनी असे भ्याड हल्ले केले तर भारत त्याचं प्रत्युत्तर देईल आणि ते प्रत्युत्तर त्यांना बरंच महाग पडेल, हे त्यांनी लक्षात घेतलं.
चाफेकर सर, आणखी एक महत्वाचा प्रश्न, खरं तर ज्या प्रकारे भारतानं हा हल्ला केलेला आहे, एअर स्ट्राईक केलेला आहे, आता तरी या दहशतवाद्यांना, पाकला अद्दल घडेल का, की यापुढे देखील त्यांच्या कुरापती सुरूच राहतील?
त्यांच्या कुरापती सुरू राहू नये म्हणूनच यावेळी मी जसं म्हटलं की अनेक ठिकाणी अनेक त्यांच्या आतंकवादींच्या अड्ड्यांवर हमले होतील आणि जोपर्यंत ते हे मानत नाहीत की आम्ही यानंतर असं करणार नाही, म्हणजे यावेळी या.
बरं, चाफेकर सरांसोबत आपण आपला संवाद प्रस्थापित करूच या. मात्र अतिशय मोठे अपडेट्स आपण पाहतोय. भारतानं पहलगाम हल्ल्याचा बदला घेतलेला आहे, पाकिस्तानला अद्दल घडवलेली आहे, 9 अड्डे दहशतवाद्यांचे उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. भारतानं operation sindoor राबवलेलं आहे आणि ते यशस्वीरित्या पार पडलेलं आहे.
सगळ्यात.